खरं तर आम्हाला दोघांची खूप आठवण येते, घरची पण आठवण येते. स्पेशली आज यवतमाळकरांनी खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल thank you so much.
मला मुर्दा खडा होके.
तुझं तर लग्न झालं आहे ना, तर फिर काली मला क्लास द्याल.
गाईज,
अनन्या आणि अजय भाऊचं यवतमाळमध्ये आल्याबद्दल त्यांचे आभार पण.
इथे पान नाही, गोरे का गाल.
You completed 1 million subscriber successfully.
आज आहे आमचा पाचवा दिवस फिरायचा. इथं बघा, चौथा मेंबर पण आहे. तर आई बाप्पा चालत आता लग्नाला आणि आम्ही जाणार आहे दुसरीकडे लग्नाला.
आम्ही काय बस ना.
दोन दोन इन्व्हिटेशन आहे, एक तिकडे चालल्यात, आम्ही दुसरीकडे चाललोय. आम्ही खास दुसरीकडे स्पेशल चाललोय, ते तुम्हाला नंतर सांगेन. गाईज, आता आम्ही रेडी झालोय जायसाठी. तर भयंकर ऊन आहे बापरे इकडं.
लय ऊन आहे तिकडं, सांगलीत पण खूप ऊन आहे.
हां, तिकडे आपल्या इकडे पण सांगलीत खूपच ऊन आहे. म्हणजे आहे तरी कमी आहे थोडी, एवढं कोण नाही है ना.
आणि सिया आणि विहानचं पण आता टकले करून टाकले.
नाही, सियाची नाही केली, विहानची केली.
सियाचं थोडं शॉर्ट केलंय, विहानचं जरा काढून टाकलेत सगळे केस, कारण दोनदा करायचे असतात ना दाट येण्यासाठी केस.
ते हां.
त्यामुळे मग ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसत असेल विहान सिया एकदम शॉर्ट केसांमध्ये.
आम्हीच बघितलं इकडे.
खरं तर आम्हाला दोघांची खूप आठवण येते, घरची पण आठवण येते. पण आता इकडे आलोय तर इकडे पण थोडंसं राहून मग तिकडे निवांत सगळं शेड्यूल जे आहे मग परत शेड्यूल जसच्या तसं लागणार.
तर परत जुनं आपलं शेड्यूल चालू होते. सो म्हणजे विहानचे म्हणजे आम्ही व्हिडिओत आता व्हिडिओत बघितला आम्ही, तर विहानची पण टकली झालेली आहे. तर विहानचे सेकंड टाइम, सियाची सेकंड दोनदा केल्या. लहान मुलांचे दोनदा करायचे म्हणजे केस दाट होत्यात.
दाट
तर सियाचे आम्ही पहिल्यांदा केलते.
जावळं काढलं होतं ना पहिलं विहानचं.
हां हां, पहिलं जावळ काढलं आणि हे सेकंडला आता उन्हाळा पण आहे म्हटलं कटिंग करून टाकलं पूर्ण.
हा,
आणि सियाचे त्याच्या आधी झालं, सो त्यामुळं जरा केस दाट येतात. आमच्या वेळी पण तसंच केलं होतं आणि आता विहान सियाच्या वेळी पण तसंच केलं. हे प्रथा तुम्ही पण लहान मुलांचे दोनदा कटिंग करत जावा, त्याचं कारण मेन दाट केस.
उन्हाळ्याचं तर लय प्रॉब्लेम होतोय, ऊन
हां, आणि केसांसाठी ग, उद्या त्यांच्यासाठी केस चांगले दाट येतात, त्यामुळं तो हाय तेवढं नाही.
चांगलं दाट आहे. जेवढं विदर्भात आहे ना तेवढं पश्चिम महाराष्ट्रात ऊन नाही.
पण इकडं भयंकरच ऊन आहे. म्हणजे सांगलीला आपल्या साईडला कसं आहे, झाडं त्यांची जास्त आहे, आणि इकडच्या साईडला कसं आहे, दुष्काळ आहे.
इकडं दुष्काळ आहे थोडा, थोडा नाही खूप जास्त दुष्काळ.
हां, म्हणजे झाडं वगैरे कमी आहेत, पण वातावरण चांगलं आहे. संध्याकाळचं वगैरे वातावरण मस्त असतं इथं पण. पण दुपारी तेवढं ऊन, उन्हाळ्यात तेवढं हे तर त्रास आहे जास्त, बाकी अदरवाईज काय नाही ना.
हो,
सो चला तर आम्ही रेडी झालोय, आम्ही चाललोय एंगेजमेंटला. शिवची फ्रेंड आहे, तिची एंगेजमेंट आहे, त्यासाठी आम्ही निघतोय.
आणि त्याच्यानंतर परत घरी येऊन परत दुसरीकडे जायचं आहे.
तो सो आम्हाला दुसऱ्या गावी जायचं आहे थोडं.
थोडं लॉंग टूर आहे, गाडीने वगैरे जाणार आहे आम्ही. आणि आम्ही कोण कोण जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच आहे.
सो
ब्लॉग कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा.
कंटिन्यू बघा. तर आता आम्ही रेडी झालोय, फक्त शिवची वाट बघाले.
भूक लागली आहे मला.
आता जाऊ मग नंतर.
आम्ही फक्त सकाळी नाश्ता केला होता आणि आई पप्पा पण गेल्यात लग्नाला.
लग्नाला मगाशी बघितला.
लग्न आपलं म्हणजे आपल्या फॅमिलीत खूप जवळचं लग्न आहे, त्यामुळे त्यांना जावं लागलं. आम्ही नाही गेलो. शिव आम्ही दोघं जण नाही गेलो कारण खूप जास्त भयंकर ऊन आहे तिकडच्या दुसऱ्या साईडकडे, त्यामुळे मग आम्ही
उन्हामुळंच. त्यामुळं आम्हाला नेलं नाही. पण आज आमचं शेड्यूल पण होतं दुसरीकडे जायचं, त्यामुळे पण नाही गेलो. दोन कारण आहेत त्या न जायचे.
आणि त्यांना अर्धा तास बाकी होता जायला, गेले आणि परत वापस आले. मग तोपर्यंत आईने सगळे कपडे धुवून टाकले, म्हणजे माझं एक काम कमी केलं तिने.
आले आले लगे कपडे कमी झालं. सो चला, कपड्यात आजचं काम वाचलं तुझं आहे ना.
हा, बाकी सगळी कामं वगैरे सगळी झाली. आता शिव येणार आहे. सत्यम मामाची गाडी पकडली आहे पोलिसांनी.
आणि त्यासाठी त्याने दोघं जण अडकल्यात. सो त्याने आले की तुम्हाला भेटू.
नो पार्किंग मध्ये लावल्यावर असंच होतं.
तसं होतंय. सो त्यांनी दोघं आल्यावर आम्ही भेटू. आज आहे आमचा पाचवा दिवस फिरायचा. इकडं बघा, चौथा मेहमान पण आहे मामा. आणि आम्ही तिघजण चाललोय आता, आम्ही चौघजण चाललोय आता यवतमाळला. सो तिथं गेल्यावर तुम्हाला बघायला मिळेल आम्ही कोणाला भेटायला चाललोय काय. चला.
हो.
Hello.
Welcome home.
Welcome to our home.
त्यांनी बनवून ठेवलं ते चालू होतं.
Greeting बनवलंय
हा ग्रीटिंग, हँड ग्रीटिंग आता बनवलं.
अरे बापरे.
अजय.
तिने स्वतःच लिहिलं.
छान ग्रीटिंग केलंय, welcome greeting केलंय आणि इथे लिहिलंय पण त्याने, congratulated to both of you, you completed 1 million subscriber successfully.
आणि तुम्ही काय केलंय?
Advance.
Thank you. आणि हे हे कोणी बनवलं?
हे सेकंड, हे कोणी बनवलं?
अरे वा, तुझं नाव काय?
हॅलो
अर्णव.
अर्णव.
अर्णव. आणि तुझं? अनुप्रिया. अर्णव आणि अनुप्रियाने मस्त welcome केलंय आमचं. Thank you.
Thank you. So guys, तर फायनली आम्ही आलोय आणि आल्याला आम्हाला नाश्ता दिलेला आहे.
आणि आम्ही यवतमाळला आलोय आज.
हे बघा, आहे का? तुझं नाव सांग.
माझं नाव आहे आर्नव.
अर्णव.
अर्णव.
अर्णवला एक ना एक डायलॉग पाठत सगळे. व्हिडिओ कॉलवर हाच होता त्या दिवशी जो डायलॉग सांगत होता.
आणि थोड्या वेळाने तो तुम्हाला डायलॉग पण बोलून दाखवणार आहे.
ते आम्ही आलोय सत्य मामाच्या दीदी ताईच्या घरी.
ताईकडे, ताईकडे.
सत्य मामाची ताई आहे आणि हे त्यांचे मिस्टर जिजू.
भाऊजी.
मावशी आहे.
सो चांगली भेट झाली. आता आम्ही नाश्ता करतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. आम्ही आलोय मार्केटमध्ये यवतमाळाच्या आणि आज काय पिणार आता आपण? लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
सो
नागपूर पासून लिंबू सरबत पितो आपण.
लिंबू सरबत. आमच्यासोबत अक्षय पण आहे. अक्षय, अक्षय हा.
अक्षय फ्रॉम यवतमाळ.
यवतमाळ. आणि अर्णव आणि अनुप्रिया.
अनुप्रिया.
हा, अर्णव आणि अनुप्रिया पण
अनुप्रिया.
अनुपमा.
आमच्यासोबत आले.
आणि आम्ही फर्स्ट टाइम यवतमाळ व्हिजिट करतोय, सो खूप छान वाटतंय यवतमाळला येऊन.
खूप छान, म्हणजे एकदम भारी वाटाले. आता फक्त मार्केट बघून घेतो कसं कसं काय काय. चला फिरायचं आता आणि नंतर आम्हाला निघायचं पण आहे, आहे की नाही? हे पण आपले व्हिडिओ बघतात, कसं वाटतं? मस्त.
एकदम छान व्हिडिओ.
यांचं हॉटेल आहे. जस्ट आम्ही उतरलो यवतमाळ. समोर मॉल आहे आणि आम्ही सगळे मार्केट फिरायला लागलोय. आता आम्ही जाणार आहे मॉलमध्ये.
तर लग्न झालं आहे ना, तर फिर काली मला क्लास द्याल.
गाईज, बघितला, डायलॉग पाठ झालाय आमच्या व्हिडिओचा. छोटा फॅन आहे ना. शरबत शरबत शरबत.
त्या पुतळ्यापाशी आहे ना.
तो आता तुम्हाला सांगतो आम्ही कुठं आलोय. तर आज आम्ही आलोय फूड विला पिझ्झा पॉइंट आहे ना. काय काय ॲड्रेस सांगा.
दर्डा नाका, यवतमाळ.
दर्डा नाका, यवतमाळ. आणि हे सत्यमामाचे जिजाजी भाऊजींचंच आहे. सो सगळ्या प्रकारचे पिझ्झा मिळतात इथं, तुम्हाला दाखवतो चला. गाईज, तर बघू शकताय तुम्ही पिझ्झाचे सगळे प्रकार इथं अवेलेबल आहेत ना. आणि यांच्याच घरी आम्ही मगाशी आलतो, छान वाटलं. आता तुमच्या सांगा तुमचा ॲड्रेस.
आमचा ॲड्रेस आहे दर्डा नाका, यवतमाळ, पाण्याच्या टाकीजवळ.
यवतमाळमधले कोण आहेत त्यांनी नक्की या इथे व्हिजिट करा, येऊन इथला पिझ्झा टेस्ट करा. Food villa.
तर इथे तुम्हाला 18 प्रकारचे पिझ्झा मिळतील आणि त्यात आहे हॉटडॉग आणि कुल्हड पिझ्झा पण आहे, जो आम्ही आता ट्राय करणार आहे.
कुल्लड.
हे मेनली यवतमाळमध्ये आहे. तुम्ही जर यवतमाळचे असाल तर नक्की विजिट करा. आम्ही इथनं खाऊन पण जाणार आहे आणि तुम्हाला रिव्ह्यू पण देतो की इथली टेस्ट कशी आहे ते. नक्की विजिट करा.
सो गाईज, हे आले कुल्लड पिझ्झा है ना. सो आता आम्ही टेस्ट करणार आहे कुल्लड पिझ्झा. आपण कायम ऑर्डर करतोय पिझ्झा, खरं इथे येऊन खाऊन बघा, खरी पिझ्झाची टेस्ट कळेल तुम्हाला. मस्त आहे. महाग देत. आम्ही यवतमाळला आलतो, तुम्ही बघितलात तर ह्यांनी भेटले, यवतमाळचेच आहेत आणि यांनी व्हिडिओ बघतात आता की तुम्हाला छान वाटलं भेटून. हा मुलगा आहे त्यांचा अथर्व, अथर्व गिरी है ना.
कुल्हड पिझ्झा.
ऑनलाईन तर आपण रोजच ऑर्डर करतोय, पण खरी पिझ्झाची टेस्ट इथं आल्यावरच कळणार आहे. तर यवतमाळचं असेल तर नक्की या. आता इकडे बघा, भेटल्यात एका कुल्लड पिझ्झावर. बोल.
हेच पोरग आहे.
कोण आहे ते?
हेच पोरग आहे ते.
काका यात का?
हाय.
या साईडने का या साईडने?
अनन्या आणि अजय भाऊचं यवतमाळमध्ये आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
आम्हाला भारी वाटलं. यवतमाळ तर एक नंबरच आहे आणि पिझ्झा पण एक नंबर आहे.
आणि तुम्ही जर म्हणजे यवतमाळचे असणार तर नक्की इथे या आणि पिझ्झा ट्राय करा.
यवतमाळचा असेल पिझ्झा.
आम्ही तर पिझ्झा ट्राय केलाय, खूप छान आहे. स्पेशली आज यवतमाळकरांनी खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल thank you so much.
Bye bye. तर आम्ही आलो, सत्यम मामाच्या फॅमिलीला भेटलो आणि शूट पण झाला, पिझ्झा पण खाल्ला आणि आता आलोय आम्ही हॉटेल देवगडला जेवायला. हे आहे सत्यम मामाच्या फॅमिलीकडून पार्टी आणि आहेत आमच्यासोबत सत्यम मामाची फॅमिली, ते ताई आहेत आणि अजून यायला लागलेत बाकीचे. चला.
रेग्युलर आम्ही व्हिडिओ बघतो.
Thank you. Hotel तर महाग दिसते, हॉटेल तर एकच नंबर आहे. इकडे एक शिवगड आहे, इथं देवगड आहे, म्हणजे गड आहे तिथं सगळे. जातो आम्ही जेवायला आहे ना. तो पण जेवणार का?
मग काय तुम्ही काय बघणार का?
मला वाटलं पिझ्झा खाऊन पोट भरले, मला वाटलं इथं पिझ्झा खाऊन पोट भरले, म्हणजे जेवायला आले की मामा. त्यांचा माहोल तर एकच नंबर आहे बघा मागं. इथं बड्डे पण व्हायला लागला इथं आणि इकडे सगळीकडे जेवण वगैरे आहे, कुठं पाहिजे तिथं बसू शकते. तर गाईज हे आले जंगली पनीर,
पनीर, I think paneer जंगली आहे.
पनीर जंगली, जंगली पनीर, पनीर जंगली टेस्ट करून बघतो. पनीर जंगली रमी
पांढरकवडा डाळ है ना, हा
डाळ पांढरकवडा.
डाळ पांढर कवडा यांना रसकल्ला.
ही डाळ फ्राय सारखीच आहे. <laughs> माइंड it.
<laughs>
आणि हे काय पनीर झनकारा,
हे
आ झांझरिया.
झंझरिया नाही, पनीर झनकार.
पनीर जनकार,
आणि त्याच्यासोबत मस्त बाजरीची भाकरी आणि चपाती है
फुल स्पायसी आहे.
हे दोन्ही फुल स्पायसी आहे.
ना. आणि इथली स्पेशालिटी आहे ही, हे दोन, त्यामुळे आम्ही ट्राय केलंय.
अजून लईच काय काय आहे पण आम्ही हे दोनच खाणार आहे.
एक नंबर,
भाकरी स्पेशल. आणि सगळे इथे फॅमिली मेंबर जेवायला बसलेत. इकडे सत्यमामा आहे,
एक नंबर
तर टेस्ट करून बघतो मी कसं आहे.
चलो अच्छे से टेस्ट करो.
अरे हाव जनकार,
पाहिजे ते भेटत.
पनीर झुणका
मजा आ गया.
एक नंबर.
खरं खरं सर्व्हिस मस्त, सगळेजण येतात.
खूप मस्त बनवतात.
हॉटेल देवगडचे हे आहेत ओनर आणि खरंच भारी हॉटेल आहे तुमचं, एन्व्हायरमेंट पण भारी आहे, जेवण पण एकच नंबर आहे. असं वाटते की पार्टीला आलोय लग्नात, असं वाटतच नाही की हॉटेलला येऊन जेवायला लागले, सगळे असे फॅमिली मेंबर्स आहे असं वाटते. Thank you so much. चला भारी वाटतं जेवण वगैरे.
नक्की या देवगडला, यवतमाळमध्ये देवगड हॉटेल, दारव्हा रोड, यवतमाळ, नक्की या.
तर नक्की या, जवळचे कोण असेल ते नक्की या.
तर हॉटेल देवगडमध्ये अजून एक सेवा आहे बघा, पानची. हे स्वतः घेऊन बनवून खायचं.
एक बनाओ भैया.
बनवू.
एक दुसरं.
कट्टा असली, अरारोट नहीं.
वेट वेट अजय.
ईमान और कट्ठा फेरते रहना चाहिए.
जैसे गोरे का गाल हो है ना, जैसे पान नहीं, गोरे का गाल.
चालो.
आणि काय काय बोलतोय? आणि काय कट्टा असली.
मुर्दा भी खड़ा हो जाए.
हे काय? चला, मुर्दा खडा होके उठ. तो गाईज, बघितला तुम्ही आज दिवसभराचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटला आम्ही एकदम मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवलो, जे हॉटेलचं नाव आहे हॉटेल देवगड आहे ना. सो आणि हे सगळे फॅमिली मेंबर आहेत. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Bye bye, good night.